नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत खूप महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या latest अपडेट्स या आपणापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत एका व्यक्तीने तब्बल 38 अर्ज भरले आहेत. त्या व्यक्तीने वेगवेगळ्या नावाने हे अर्ज भरले आणि पैसे काढले आहेत. त्यामुळे संबंधित बँकांना याबाबत कळवून पैसे परत मिळवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पुरुषांचे प्रताप समोर यायला आता सुरुवात झालेली आहे. या योजनेत स्त्रियांऐवजी पुरुषांनीच एक किंवा एकापेक्षा जास्त अर्ज केल्याचा प्रकार आता पुढे आला आहे. असे प्रकार थांबवण्यासाठी राज्य शासन कठोर पावले उचलत असून अशा लोकांच्या बँक खात्यावर कारवाई होणार आहे. एका व्यक्तीने लाडकी बहीण योजनेत 38 अर्ज भरून पैसे काढल्याचा प्रकार 2 दिवसापूर्वी उघड झाला होता. तटकरे पुढे म्हणाल्या की अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्यांचे बँक खाते सील केले जाणार आहेत. भविष्यामध्ये त्या खात्यामध्ये कोणत्याही प्रकारचे शासकीय व्यवहार हे करता येणार नाहीत. 15 ते 20 दिवसामध्ये व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. 25 तारखेपासून जे पैसे मिळत आहेत त्या महिलांनी पहिल्या 2 महिन्यात अर्ज केले होते त्यांना ते पैसे दिले जात आहेत, असे देखील त्यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 2 कोटीपेक्षा जास्त अर्ज आले आहेत. त्या अर्जाची छाननी केली जात आहे. चौकशीत ज्या नागरिकांनी दुसरेच आधार कार्ड वापरून लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. ते 38 बँक खाते महिलांचे नाही आहेत असं प्राथमिक चौकशीत समोर आलेले आहे. ज्या महिलांची नावे वापरण्यात आली आहेत त्यांच्या देखील खात्यांची चौकशी केली जाणार आहे. सध्या लाभार्थी महिलांना तिसरा हप्ता वितरित होत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या latest घडामोडी या आपणापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.